बीडमध्ये सध्या नियोजन समितीची बैठक सुरू आहे. बैठकीत ajit pawar आणि मंत्री pankaja munde, खासदार बजरंग सोनावणे एकत्र आहेत. तर dhananjay munde हे आमदारांच्या फळीत आहेत. पहिल्यांदा dhananjay munde आमदारांसोबत बसल्याचं पाहायला मिळत आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. तर बीडमध्ये नियोजन समितीची सध्या बैठक सुरू आहे आणि पहिल्यांदाच dhananjay munde हे आमदारांसोबत बसल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर. महेंद्र, काय ताजे अपडेट आहेत या बैठकीचे?
ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये आज बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे. ajit pawar हे पालकमंत्री म्हणून या ठिकाणी तीन महिन्यापासून इथलं पदभार जो आहे स्वीकारलेला आहे. मात्र पहिल्यांदाच या जिल्हा नियोजन समितीमध्ये ajit pawar यांच्यासोबत खासदार बजरंग सोनावणे आणि मंत्री pankaja munde आणि ajit pawar हे तिघं वरच्या व्यासपीठावर बसले दिसतात. मात्र पहिल्यांदाच इतिहासातला हा पहिला दिवस म्हणला तरी वावगं वाटणार नाही. dhananjay munde मात्र आमदारांच्या फळीत बसलेले आहेत. गेल्या साडेतीन ते चार तासापासून जिल्हा नियोजन समितीची जी बैठक आहे ती सुरू आहे. यापूर्वी खरीप हंगामाची बैठक झाली आणि त्यानंतर आता विविध जे विकास कामं आहेत, विविध जे विभाग आहेत त्याचा आढावा या ठिकाणी घेतला जातो आणि पहिल्यांदाच dhananjay munde कुठेतरी आता आमदारांच्या फळीत बसल्याचं पाहायला मिळतंय. समोर जर पाहिलं गेलं त्यांच्याच भगिनी ज्या आहेत pankaja munde सध्या मंत्री आहेत आणि त्या वरच्या स्टेजवर बसलेल्या पाहायला मिळतात आणि त्यांचे जे भाऊ आहेत धाकले बंधू जे आपण म्हणतो dhananjay munde, आता मात्र त्यांच्या समोर म्हणजे आमदारांच्या दुसऱ्या फळीत बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे जे चित्र आहे या आठ वर्षातल्या काळातला हा पहिला चित्र सध्या तरी बीडकरांना आणि महाराष्ट्रांना पाहायला मिळतोय.
निश्चित धन्यवाद महेंद्र ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू झालेली आहे. या ठिकाणी अजितदादा, pankaja munde आणि या ठिकाणी बजरंग सोनावणे एका एका स्टेजवर बसलेले आहेत. मात्र dhananjay munde पहिल्यांदाच यावेळी आमदारांच्या फळीत बसल्याचं पाहायला मिळालं.